हॅलो, हाय, नमस्कार. तर उद्या आहे गुरुवार. तर तुम्ही बघू शकता मी तर सर्व भांडे काढून घेतलेले आहे, झाडू वगैरे मारला आणि कचरा बघू शकता इथे केला आहे मी जमा. इथे कचरा लावून दिला आहे मी. इथं जे काही सर्व भांडे होते इथं पुन्हा रॅक वगैरे भरलेलं होतं ना, तर मी ते सर्व काढून टाकलं, झाडू वगैरे मारला. इकडचे पण भांडे होते थोडे, ते काढले. आता उद्या गुरुवार आहे ना, तर ते आणि आता तुम्ही बघू शकता इथे किचनवरती भांडे ठेव ठेवले सगळे, कारण की आता उद्या गुरुवार वगैरे आहे, तर मग उद्या एवढं गडबडीत आवरायचं होणार नाही. आणि उद्या मग बाया पण येणार घरी हळदी कुंकाला, तर मग चांगलं नाही वाटणार ना. आणि घर खाली असल्यामुळे ना सारखं घरामध्ये धू धूळ येत आहे. आणि तसे आता उद्याचा शेवटचा गुरुवार आहे, तर म्हटलं थोडासा हे करते साफसफाई. तुम्ही बघू शकते तर सर्व किचनवरून भांडे ठेवलेले. आणि इथे स्टीलच्या भांड्यामध्ये तो जो काही डब्याचं झाकण झाकलेलं आहे ना, तर ती त्याच्यामध्ये मी पाणी ता तापत ठेवलेलं आहे जारचं, कारण की इथं बोरिंगचं पाणी आहे ना, तर त्यांनी खूप असं केसांना प्रॉब्लेम होते, जसं जात आहे केस. मग आता तशी मी कधी कधी धु म्हणजे हे करते बोरच्या पाण्याने, पण मग आता कधी कधी म्हटलं जाऊ दे, जास्त जर आपण निष्काळजीपणा केला तर म्हणजे आपल्यालाच त्रास होणार म्हटलं. तर इथे पाणी वगैरे हे करून ठेवलेलं आहे. तर आता इथे मी ना इथं आपलं बेस याचं पाणी बनवलेलं आहे, आपलं ते फिनाईलचं. तर इथे सर्व भांडे आहे बघू शकता तुम्ही, इथे सर्व भांडे आणून ठेवले मी. आणि आता इथं फिनाईलचं पाणी केलेलं आहे मी. आता हे ह्या पाण्याने सर्व भांडे धु म्हणजे हे करून घेणार आहे, स्वच्छ घासत बसत नाही मी. थोडं थोडंच हे बघा कशी धूळ बसलेली भांड्यांवरती, डब्यांवर सगळी धूळ बसलेली आहे ना. तर हे सर्व मी आवरते आणि आवरल्यावरती तुम्हाला दाखवते. मी जे काही इथे फिनाईलचं पाणी बनवलेलं होतं त्याने आधी जे काही बाकीचे स्टीलचे डबे होते ते स्वच्छ पुसून घेतले आणि परत एकदा चांगलं पाणी घेतलं आणि नंतर चांगलं एका कॉटनच्या कपड्यांनी कप डबे चांगले स्वच्छ पुसून घेतले आणि परत एकदा कोरड्या कपड्यांनी डबे पुसून घेऊन ते ते रॅकमध्ये लावून दिले. तर आता हे काही बाकीचे डबे होते ॲल्युमिनियमचे, ज्याच्यामध्ये काही चिवडा वगैरे ठेवलेला होता, तर ते डबे घासायचे बाकी होते माझे.
तर म्हटलं आता चला आज थोडं फटकायला काढलं तर सर्व डबे वगैरे चेक करून घेते. तर इथं दोन दोन डब्यांमध्ये चिवडा होता, ते डबे काढून घेतले. एक बाजरीच्या पिठाचा डबा होता ते पण काढून घेतला. आणि असे करून थोडेफार आज डबे पण घासायचे होते, चार पाच डबे होते ॲल्युमिनियमची. तर मी आज ते मस्तपैकी घासून घेते. ते तर डबे वगैरे घासून झाले, बाहेर हडकायला ठेवून दिलेले आहे मी. आणि तोपर्यंत आता मला हॉल आवरायचा आहे. तर इथं मागे पण बेडवर खूप धूळ होती आणि म्हटलं चला आता त्यासोबत थोडंसं बेड पण झटकून घेते. तर तुम्ही बघू शकता इथे थोडेसे भांडे होते ते मी मागे ठेवून आलेले आहे किचनमध्ये. आणि ते एक जण मला काहीतरी विचारत होतं तर मी त्याला सांगायला गेली होती. तर तुम्ही बघू शकता. आणि आज आहे गुरुवार शेवटचा आणि आज तरी पण लाईट गेलेली आहे. तर लाईट गेल्यावर बघा की एवढा अंधारा होतो घरामध्ये. तर आता असं जाऊ द्या, हे लाईटीच्या भरोश्यावर बसले तर आपले कामं काही होणार नाही आणि परत तेच आपल्याला प्रॉब्लेम देतील. त्याच्यापेक्षा मग मी इथं कपडे वगैरे काढून घेतलेले आहे एका साईडला आणि ते बाकीचे जे काही उशी गादी ते एका टेबलवर ठेवून मस्त झटकून घेते आणि जे काही धूळ असेल ते. आणि हे लोट जो बनवलेला आहे तो नुसता आमच्या ग गादीला म्हणजे बाजूला सपोर्ट म्हणून, कारण की मग तिकडच्या ज पलीकडनं खूप असं पेस पडतो ना, तर मग तिकडनं झोपायला थोडा प्रॉब्लेम होतो. तर बघू शकतो तिथे लोटसाठी मी खोळ बनवलेली होती. तर आता इथे हे पण सर्व झटकून घेते. खूप अशी कचकच आहे, तर मी इथं उभे आहे ना, मला पण एवढी कचकच लागत आहे. आणि घर खाली असल्यामुळं ना तर भरपूर प्रमाणात धूळच येत आहे माहिती का, खूप त्रास होत आहे त्या धुळेचा. पण आता काय करणार आहे, जाऊ द्या असो. पण आता इथं हळदी कुंकू होता आज, तर म्हटलं चला थोडंसं आवरून घेते. तरी तुम्ही बाकी समोर घर वगैरे आवरून घेतलं होतं, समोरचं किचन वगैरे भांडे धुवून साफसफाई करून लगेच लावून दिले होते. मी काही जास्त घासलेले नव्हते भांडे, फक्त थोडं थोडं पाण्यामध्येच हे केलं त्याला. तर आता तिथं अंधारा अंधारामध्ये बघू शकता तुम्ही कसा इफेक्ट येत आहे व्हिडिओमध्ये. तर काय करणार आता, जाऊ द्या, कसं असो पण आपल्याला आपलं घर तर आवरावंच लागेल ना. तिथं पूर्ण चादर वगैरे झटकून घेते, कारण की ह्या गादीखाली ब्लँक चादर टाकलेल्या असतात मी आणि नंतर त्याच्यावरती गादी असते. तर आता हा जो काही लोट बनवलेला आहे सपोर्ट त्याला मी साईडला टाकलेला आहे. आणि आता ही गादी वगैरे घेते आणि टाकते. तिला खोळ बनवलेली आहे. ही खोळ कशी दिसते नक्की कमेंट करून सांगा, कारण की आता अंधारात पण तुम्हाला काय करणार आहे, तुम्ही काय सांगणार कमेंट करून. प्रकाश असता तर सांगितलं असतं. असो. तर आता हे जे काही बाकीचे उशा चादर आहे तर त्यांचे मी एक व्यवस्थित त्याला मस्त पलंगच्या साईडला लावून दिलेले आहे. तर आता इथे मला आवरायला घ्यायचं आहे कपाट. हा कपाट तर तुम्ही बघितलाच मागच्या व्हिडिओमध्ये की कपाटाची काय अवस्था आहे, त्याची अवस्था कशी असो पण ती वस्तू आपल्या वापरामध्ये येत आहे ना, तर हे जास्त महत्त्वाचं आहे. जाऊ दे ते तुटो फुटो पण त्या वस्तूशी आपला काय काय संबंध आहे हे आपल्यालाच माहीत आहे, किंवा ती वस्तू आपल्यासाठी किती मोलाची आहे. हे एक ज्याच्याकडं वस्तू असो, स्वस्त असो महाग असो, कोणा दिलेली का असेना, पण आपल्यासाठी ती अस्मरणीय असते. आणि खरंच हे कपाट तर सोडू नाही वाटत, <clears throat> पण आता काय करणार आहे. पण बरं आहे आपल्याला काहीतरी ठेवायला याला, आणि आपल्या आठवणी आहे त्या.
आपल्या आयुष्याच्या आठवणी आहेत त्या. तर इथं बघू शकता, एक तर घरात थोडा खर्च पाणी अडचण चालू आहे आणि पिल्लूच्या पप्पांचं बघू शकता तुम्ही, तर स्प्रे पंच्याऐंशी रुपयाचा आहे. प्रत्येक चंदनचा स्प्रे आणला आहे त्यांनी, तो पण तर काय बोलावं, जाऊ द्या असो. तर आता इथे मी कपाट वगैरे आवरायला काढलेलं आहे. मला सहज तिथं दिसलं आणि कधीच वरती दिसत नाही बरं का, पण मी असं काही जर आवरायला काढलं ना तर कुठे स्प्रेचीच बॉटल निघल, कुठे कशाची निघल. तर आता इथे तुम्ही बघू शकता फॉगची बाटली निघली होती, वरतून पण थोडा फिनाईलचं पाणी केलेलं होतं आणि त्याच्यावरच कपाटावर धूळ पण एवढी झालेली होती ना, होतेच किती आवरा आपण, ते धूळ कचकच येतेच. आठ दिवसातून दहा दिवसातून हात मारावाच लागतो, तेव्हा ते काही व्यवस्थित राहतं. आणि इथे ना हे ब्लॉग शूट करायच्या नादामध्ये, पूर्ण ब्लॉग शूट करायचा एडिट करायच्या नादामध्ये ना जास्त हेच नाही होत. आणि परत पिल्लूला पण बाहेर शाळेत सोडायला जावं लागतं. ए एक किलोमीटर रोज, एक किलोमीटर जायचं सोडायला आणि एक किलोमीटर आणायला जायचं रोज. काय करणार आता, जे ते बरं आहे, काय काय करतं असं. तर आता इथं बघू शकता मी इथं आता मस्त साफसफाई वगैरे करून घेते, कारण की मग हळदी कुंकाला पण बायकांना बोलवायचं आहे, मग चांगलं नाही वाटणार. आणि कसं असतं <laughs> हळदी कुंकाच्या याच्यामध्ये लेडीज जात कसं आहे, कुठे पण बघते, बघायचं जाऊ द्या त्या काय नाही, पण त्यांच्याच निमित्तानं का होईना आपल्या घराची साफसफाई होते, चांगल्या प्रकारे एकदम स्वच्छ घर राहते आणि छान दिसतं. आणि हेच असं काही निमित्त कारण असलं तेव्हाच आपल्या घराला कुठंतरी साफसफाईचं वेळ हे भेटते, नाहीतर कसं लगेच कधी पण समजा प्रत्येकाला वाटतं ना की घर आवरायला काढलं म्हणजे काहीतरी जास्त सामानच काढलं असन, जास्त पसाराच काढला असन, जास्त हे झालं असन. पण आता आवरल्याशिवाय पण हे नाही ना, कसं वाटतं ते नाही आवरलं तर. असं कोणाला काय वाटायचं वाटू द्या, पण आपण आपापलं काम करणार आहे, आपण नाही तर काही फ्रीमध्ये नाही आहे, बरोबर आहे. आपल्या घराची काळजी आपणच घेणार आहे. आणि थोडं नाही जरी घेतलं तरी बोलतात आणि घेतलं तरी बोलतात. तर आता बघू शकता इथे मस्त कपाट वगैरे पुसून झालेलं आहे. वरचा कप्पा, खालचा कप्पा, टी व्ही पुसली, खालचा टी व्हीच्या खालची जी साईड आहे ती पण पुसलेली आहे टेबलची. आणि आता हे बघू शकता इथं पिल्लूच्या पप्पांचा स्प्रे आहे, तो पण ठेवलेला आहे. आणि ज्या काही बाकीच्या मूर्त्या मी आणलेल्या आहे कपाटात ठेवायला त्या पण ठेवत आहे. तिथून झटकून त्या मूर्त्यांवरती पण धूळ आहे. असो आता हो त्या धूळ हो धाळ हो काय हो. आणि ही मी गाय आणलेली एक हत्ती, तर हिच्यातला एक हत्ती फुटला आहे माझ्याकडून, तर तो कसा फुटला मी तर नक्कीच सांगेल तुम्हाला. इथं गाय वासरू आणलं होतं मी कपाटामध्ये ठेवायला, पण आता बघू आणलेलं आहे, बरं आहे जाऊ द्या. कितीतरी माणसाला काही गोष्टींचा कंटाळा केला ना त्या गोष्टी माणसाला पूर्ण कराव्याच लागतात, बरोबर आहे की नाही. आणि नाही जर केलं तर आणि किती बचत जरी केली तर जो खर्च व्हायचा तो होतोच. त्याच्यापेक्षा म्हणतात ना पण काही काही गोष्टी महत्त्वाच्या राहतात. तर एक गाय घेतलेली म्हणजे ती वसुबारसला पूजेला आणि शोकेसमध्ये शोपीससाठी पण छान दिसते. आणि इथे ना माझा इथे मेकअप बॉक्सचा डब्बा आहे. तर मी एक तुम्ही बघू शकता स्पेशल कपड्याच्या खाली जो खाता आहे तिथे हे बनवलेलं आहे. तर इथे बाकीचं मेडिकल वगैरे माझं मेकअपचं ठेवत असते. आणि पिल्लूचे औषध जास्त असतात, त्याला ताप वगैरे आली की आजारी तर असो आ तर मी अशा प्रकारे आजच्या घराची साफसफाई केली आहे. तर तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असेल बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि सपोर्ट करा प्लीज.